नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात Linelight Creative Studio. गेली सहा दशके बारामती जिल्हा हे शरद पवारांचे माहेरघर राहिलं आहे. प्रत्येक पक्षाने वेगवेगळ्या युक्त्या वापरून इथे पाय रोवण्याचा प्रयत्न केला, मात्र पवार घराण्याची तटबंदी कुणालाही पार करता आली नाही. म्हणूनच बारामती लोकसभा मतदारसंघ म्हटलं की शरद पवारांच्या डोळ्यात अभिमान दिसत होता. अगदी शरद पवारांच्या सांगण्यावरून एखादा सामान्य व्यक्ती जरी तिथे उभा राहिला तरी तो निवडून येणार इतका विश्वासार्ह मतदारसंघ त्यांच्यासाठी तो राहिला आहे. परंतु एक दिवस उजाडलाच. ज्या बारामतीवर शरद पवारांचे एक हाती वर्चस्व होते त्या बारामतीची तटबंदी दुसरी कोणी फोडली नाही, तर ती फोडली ती शरद पवारांच्या सख्या पुतण्याने, काकाप्रती एकनिष्ठ एकवचनी असणाऱ्या अजित पवारांनी काकांपासून फारकत घेतली आणि राजकारणातील अजातशत्रू राहिलेल्या भाजपसोबत हातमिळवणी केली. ही हातमिळवणी म्हणजे पवार कुटुंबासाठी भेदक ठरली. या बंडामुळे पवार कुटुंबियांमध्ये उभी फूट पडली असून पवार कुटुंबातील वाद आता चव्हाट्यावर आला आहे. यावर्षी निवडणुकीच्या रिंगणातही बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत पहिल्यांदाच बघायला मिळणार आहे आणि हे जवळपास निश्चित असल्याचं बारामतीतील वातावरण सांगते. यामुळे आता शरद पवारांसाठी आणि अजित पवारांसाठी बारामतीची आगामी लोकसभा प्रतिष्ठापणाला लावणारी ठरणार आहे. कारण या मतदारसंघात यावर्षी शरद पवारांसाठी लेक विरुद्ध सून आणि अजित पवारांसाठी पत्नी विरुद्ध बहीण अशी अटीतटीची लढत होणार आहे. कारण महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे रिंगणात असणारच आहेत, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार बारामती मतदारसंघाची जागा ही महायुतीत अजित पवार गटाला सुटणार आहे हे आधीच ठरलेलं आहे. शिवाय त्यानुसार तिथे तयारी सुरू असून गेल्या काही दिवसांपासून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या बारामतीमध्ये सक्रिय झालेल्या बघायला मिळत आहेत. त्यांनी जवळपास संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला असून त्यांच्या प्रचाराचे रथ सध्या बारामतीच्या कानाकोपऱ्यात दृष्टीत पडत आहेत. त्यामुळे अधिकृतरित्या घोषणा झाली नसली तरी यावर्षी बारामतीच्या रिंगणात सुप्रिया सुळेंसमोर सुनेत्रा पवारांचं भविष्य पणाला लागणार आहे एवढं मात्र नक्की. बारामतीच्या या राजकीय नाट्यावरून राजकारणात गनिमी कावा हे सूत्र कशा प्रकारे लागू होते, तसेच इंग्रजांचे फोडा आणि राज्य करा हे धोरण भारताच्या राजकारणात कशा पद्धतीने अवलंबले जाते याची प्रचिती आपल्याला या सगळ्या घडामोडींवरून येतेच. या वाक्याचे एक उदाहरण द्यायचे झाले तर राष्ट्रवादीच्या एकजुटीच्या काळात भाजपने अतोनात प्रयत्न केले, मात्र बारामतीच्या जनतेला ते कमळ देऊ शकले नाही. मागील लोकसभेच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने वातावरण निर्मिती करताना A for Amethi, B for Baramati अशी घोषणा देत बारामती खिशात घेणार इतपत मोहीम आखली होती. त्यासाठी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना बारामतीमध्ये सक्रिय केले गेले, परंतु त्याचा फारसा परिणाम दिसून आला नाही. म्हणूनच की काय येत्या काळात बारामतीलाही कमळाची ओढ निर्माण करायची असेल तर पवारांची साथ पवारांविरुद्ध कामी येईल हे भाजपनं घेरलं आणि अजित पवारांना आपल्या गटात ओढून घेतलं. एकंदरीतच काय तर चेहरा पवारांचा असला तरी डाव मात्र भाजपचाच आहे. हा डाव साधला जातो की नाही हे तर येणारी निवडणूक ठरवेलच. मात्र अजित पवारांच्या आडून का होईना भाजप बारामतीत शिरला एवढं मात्र नक्की. आता प्रश्न उरतो तो इतकी वर्ष सुप्रिया सुळे यांचा हा मतदारसंघ त्यांच्यासाठी पुन्हा जिंकणं तितकंच सोपं असणार आहे की त्यांची वाट अजून खडतर होणार आहे, यावरही विचार करणं गरजेचे आहे. आपण जर बारामती लोकसभा मतदारसंघाचा आजपर्यंतचा इतिहास बघितला तर गेल्या अनेक वर्षांपासून पवारांचं एक हाती वर्चस्व राहिलंय. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली शरद पवार पहिल्यांदा या मतदारसंघातून निवडून आले होते. यानंतर कायमच हा मतदारसंघ आघाडीकडे राहिलाय. एकोणावीसशे एक्क्याण्णव साली अजित पवारांना इथून खासदारकीची संधी मिळाली, परंतु त्यावेळच्या राजकीय परिस्थितीत अजित पवारांना राजीनामा द्यावा लागला. यानंतर मात्र शरद पवारांनी दोन हजार नऊ पर्यंत या मतदारसंघाची कमान सांभाळली. सन दोन हजार नऊ साली सुप्रिया सुळे यांना बारामती लोकसभा मतदारसंघाची जागा सोडून शरद पवार स्वतः माढा लोकसभा मतदारसंघातून उभे राहिले आणि निवडून देखील आले. यानंतर दोन हजार नऊ सालापासून सलग आजपर्यंत सुप्रिया सुळे ह्या मतदारसंघात प्रतिनिधित्व करत आहेत. तेव्हापासूनच सुप्रिया सुळे यांचा वोटिंग रेशो बघितला तर तिन्ही वेळेस त्या प्रचंड मताधिक्याने निवडून आल्या. मग त्यासमोर भाजपच्या कांता नलावडे असो की महादेव जानकर, सुप्रिया सुळे आघाडीवरच होत्या. दरवर्षी मतदानाची आकडेवारी वाढते, मतदान करणाऱ्यांची संख्या वाढते, म्हणून या आकडेवारीला टक्केवारी जर आपण पाहिलं तर खरा खेळ लक्षात येतो. एका निवडणूक अहवालानुसार आलेली टक्केवारी पाहिल्यानंतर कळतं की सुप्रिया सुळे यांना दोन हजार नऊ साली सहासष्ट पॉईंट शेहेचाळीस, दोन हजार चौदा साली अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस तर दोन हजार एकोणावीस साली बावन्न पॉईंट त्रेसष्ट टक्के इतकी मतं मिळाली आहेत. यानुसार दोन हजार नऊ आणि चौदाची तुलना केली तर सुप्रिया सुळेंच्या मतांमधून सुमारे सतरा पॉईंट अठ्ठावन्न टक्के मतं कमी झाली. तर दोन हजार चौदाची दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेसोबत तुलना केली तर तीन पॉईंट बहात्तर टक्क्यांनी त्यांची मतं वाढली होती. पण जर का दोन हजार नऊच्या तुलनेत सुप्रिया सुळे यांच्या मताधिक्यात काही प्रमाणात घट झालेली आपल्याला बघायला मिळते. अजित पवारांच्या बंडाचं कारण जरी असलं तरी बंडापूर्वीही काही अशीच स्थिती असल्याचं अनेक जाणकार सांगतात. त्यामुळेच पुढची राजकीय गणितं बघता आतापर्यंतच्या तुलनेत सुप्रिया सुळेंसाठी बारामतीची वाट यावर्षी खूप खडतर असणार असं दिसतंय. कारण पवार विरुद्ध पवार संघर्षात पवार कुटुंबियांसाठी ही निवडणूक भावनिक आणि वैचारिकदृष्ट्या खूप जिकरीची असणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पवार घराण्याचा अजून एक वारसदार युगेंद्र पवार हे सुद्धा राजकारणात उतरलं आहे. युगेंद्र पवार हे शरद पवार यांचे नातू व अजित पवार यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव आहेत. परंतु त्यांचं राजकारणात येणं हे अजित पवारांसाठी धक्कादायक होतं, कारण युगेंद्र पवारांनी आपल्या सख्या काकाची साथ न देता त्यांनी आपल्या आजोबांचा हात पकडला आणि काकूच्या नव्हे तर आत्याच्या प्रचारासाठी ते सध्या मैदानात उतरले आहेत. त्यामुळे एकीकडे राजकारणात पवारांच्या दोन्ही गटाला आपापला गड राखायचा आहे, तर दुसरीकडे कुटुंबीय म्हणून एकमेकांसमोर आल्यानंतर भावनांचा तोल देखील सावरायचा आहे. अशी दुहेरी कसरत सध्या बारामती लोकसभा मतदारसंघात बघायला मिळते.
आणि येत्या काळात ती अजून तीव्र होईलच, यात काही शंका नाही. आता सुप्रिया सुळे यांची वाट खडतर असणार एवढं नक्की असलं तरी ही लोकसभा पुन्हा त्याच जिंकतील असं भाकीत देखील वर्तवलं जात आहे. यामागची कारणं म्हणजे नक्कीच इतकी वर्ष त्यांनी हा मतदारसंघ जवळून अनुभवला आहे, तसंच त्यांचा या मतदारसंघात दांडगा संपर्क आहे. किंबहुना पवार कुटुंबियांच्या या फुटीच्या राजकारणात शरद पवार गटाला बारामतीकरांनी मोठ्या प्रमाणात सहानुभूती दिली, त्यामुळे विजय सोपा नसला तरी सुप्रिया सुळे या बारामतीतून विजयी सलामी देतील असा अनेक जाणकारांच्या विश्लेषणातून सिद्ध झाला आहे. शेवटाकडे जाताना याच मतदारसंघावरून सुप्रिया सुळे बोलल्या होत्या की काहीही झालं तरी अजित पवार कुटुंबीय म्हणून साथ सोडणार नाही, कितीही चर्चा असल्या तरी बारामतीतून ते उमेदवार उभा करणार नाहीत. परंतु आताच्या बारामतीकडे बघितलं तर सुप्रिया सुळेंचा हा विश्वास फोल ठरलेला बघायला मिळतोय. शेवटी काय तर राजकारणाच्या सारीपाटात पवार कुटुंबाचे फासे उलटे पडले आणि राजकारणानं पवार कुटुंबाच्या एकीला गिळंकृत केलं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर तुम्हाला काय वाटतं, यावर्षी आपल्या सुनेला शह देऊन शरद पवारांची बारामती त्यांच्याकडेच राहील की अजित पवारांचा हात पकडून भाजप बारामतीच्या राजकारणात प्रवेश करेल? आम्हाला नक्की कळवा, कारण लोकसभेआधी योग्य काय आणि अयोग्य काय याची चर्चा तर झालीच पाहिजे. तर कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Linelight creative studio.